नमस्कार, मी प्रणया, H P N Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका हृदयस्पर्शी कथेबद्दल बोलणार आहोत. माणूस आणि प्राण्याच्या अटूट नात्याची, संघर्षाची आणि निरोपाची ही कथा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावच्या महादेवी हत्तीणीची, जी फक्त एक हत्तीण नव्हती, तर या गावच्या प्रत्येक घरातील एक सदस्य होती. अठ्ठावीस जुलै रोजी कोल्हापूरपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नांदणी गावात जे घडलं ते याआधी कधीच घडलं नव्हतं. अक्षरशः संपूर्ण गाव रस्त्यावरती आलं. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकही धावून त्या ठिकाणी आले. प्रत्येकजण भावूक होता, अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. हा त्यांच्या लाडक्या महादेवी हत्तीणीला दिलेला निरोप होता. हा निरोप केवळ ताटातुटीचा नव्हता, तर गेल्या अनेक वर्षाच्या संघर्षातून आलेल्या भावनांचा तो कडेलोट होता. गावानं या हत्तीणीला गावातच ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. कधी आंदोलनं, कधी सरकारी यंत्रणेशी संघर्ष, तर कधी थेट सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजेही ठोठावले. पण तेहतीस वर्षाच्या या अटूट नात्यात अखेर अठ्ठावीस जुलै रोजी दुरावा आला. ही कहाणी आहे शिरोळ तालुक्यातील नांदणी गावची आणि या गावच्या महादेवी हत्तीणीची, जिला प्रेमानं माधुरी असंही म्हणायचे. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ती गावातील जैन समाजाच्या ऐतिहासिक मठात होती. अनेक शतकांची परंपरा असलेल्या या मठाला महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविक जोडले गेले होते. या मठाकडे महादेवीचं पालकत्व होतं आणि त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला. या मठाचं म्हणणं आहे की त्यांच्या तेराशे वर्षाच्या परंपरेत हत्तीचा सहभाग वर्षानुवर्ष आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली आणलेली महादेवी मठात आणि गावकऱ्यांमध्ये कधी एकरूप झाली हे त्यांना कळालं देखील नाही. ती सर्व धार्मिक विधी आणि मिरवणुकांमधील अविभाज्य भाग होती आणि या पंचक्रोशीसाठी नांदणी गावची ती एक वेगळी ओळख बनली होती. महादेवीशी जोडलेल्या या भावना अठ्ठावीस जुलै रोजी निरोपाच्या वेळी उफाळून आल्या. तिच्या निरोप समारंभाची मिरवणूक गावातून निघाली आणि भावना इतक्या अनावर झाल्या की पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला. याआधी सोळा जुलैला जेव्हा उच्च न्यायालयाचाही मठाच्या याचिकेविरुद्ध निकाल आला तेव्हाही असंच वातावरण होतं आणि महादेवीला गुजरातला नेत असल्याची बातमी पसरताच शेकडो लोक रस्त्यावरती उतरले. महादेवीला नांदणीतून गुजरातला नेण्याचा संघर्ष दोन हजार वीसच्या सुमारास सुरू झाला. वन्य प्राण्यांच्या हक्कासाठी काम करणाऱ्या पेटा संस्थेनं मठात हत्तीणीची योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार दिली होती. दिल्ली येथील उच्च अधिकार समितीकडेही तक्रार करण्यात आली. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या समितीनं महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव संरक्षक यांना ही हत्तीण गुजरातला अंबानींच्या वनताराचा भाग असलेल्या राधाकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याची शिफारस केली.
एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नांदणीच्या मठानं उच्च न्यायालयातून या हस्तांतरणाला स्थगिती मिळवली. अनेक तपासण्या आणि पाहण्यानंतर सोळा जुलैला उच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळून लावली आणि गुजरातला नेण्याचा निर्णय कायम ठेवला. त्यानंतर मठाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण तिथंही यश आलं नाही. अठ्ठावीस जुलैला सर्वोच्च न्यायालयानंही उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आणि अवघ्या काही तासात महादेवीला गुजरातच्या वनतारात नेण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर महादेवी गुजरातला गेली, पण तिच्यासाठी लढलेल्यांना अजूनही काही प्रश्न सतावत आहेत. पेटा संस्थेनं मात्र महादेवीची सुटका झाल्याचा दावा केलाय. त्यांच्या पत्रात त्यांनी म्हटलंय की महादेवीला तेहतीस वर्षापासून कैदेत ठेवण्यात आलं होतं, ज्यामुळे तिची तब्येत बिघडली होती आणि आता तिला योग्य उपचार मिळतील. या घटनेमुळे एक मोठा प्रश्न निर्माण होतो, प्राण्यांचे हक्क आणि स्थानिक लोकांच्या भावना, परंपरा यांच्यात समतोल कसा साधावा? महादेवी नांदणीत परत येईल का हे सांगणं तसं कठीणच आहे, पण तिच्या आठवणी नांदणीकरांच्या मनात कायम घर करून राहतील यात शंका नाही. तुमचं याबद्दल मत काय आहे? प्राण्यांचे हक्क अधिक महत्त्वाचे की मानवी भावना आणि परंपरा? आपले विचार आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा H P N Marathi.